श्री स्वामी समर्थ. सर्वांना कर्क राशीसाठी येणारा डिसेंबर मंथ कसा जाताना दिसत आहे किंवा काय गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहे, सकारात्मक, निगेटिव्ह काही गोष्टी तुमच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी घडताना दिसत आहेत डिसेंबर मंथमध्ये, हे आपण आता चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कर्क राशीसाठी येणारा डिसेंबर मंथ कसा जाईल हे मला पूर्णपणे गायडन्स द्या. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यातून नकारात्मक ऊर्जा निघून जाऊ दे, पॉझिटिव्ह ऊर्जा त्यांच्या आयुष्यामध्ये प्रवेश करू दे. तंत्रक्रिया बाधा कोणती असेल तर त्यांच्या आयुष्यातून निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. एनर्जी चेंज करून घ्यायची आहे, माझ्याशी पूर्णपणे कनेक्ट व्हायचं आहे. तुमची पूर्ण एनर्जी एफर्ट्स तुमचे काय असेल तर तुमची तुम्हाला ह्या कार्ड्समध्ये कनेक्ट व्हायचं आहे, ह्या कार्ड्सशी कनेक्ट व्हायचं आहे, तरच तुमची सगळी एनर्जी इथं निघून जाईल. श्री स्वामी समर्थ. कर्क राशीसाठी येणारे डिसेंबर मंथ कसा आहे? अच्छा, ठीक आहे. चला तर आता मी एनर्जी सांगते तुम्हाला पटापट, तुम्ही एनर्जी घ्यायची आहे. मी सांगते तसं. ओके. श्री स्वामी समर्थ. आठवड्याचा पहिला जो आठवडा आहे तो तुमचं जरा अपेक्षा, होप्स, काहीतरी <coughs> अधुरपण स्वतःमध्ये बघताना, काहीतरी माझ्या आयुष्यात पॉझिटिव्ह घडत नाही आहे, मी काही करू शकत नाही आहे, माझं कसं होणार, मी काय करणार, माझं काही इतकं मेहनत करून माझ्या मला काही सफलता मिळत नाही आहे, माझं करिअर कोणत्या तिसऱ्याच बाजूने निघालेलं आहे, अशा काही गोष्टी ज्या आहेत, अशा काही समस्या ज्या आहेत ते तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या मनामध्ये येत राहणार आहेत. जर फॅमिली रिलेटेड असेल तर मनात सारखं येणार की इतकं मेहनत करून तेव्हा मला यश नाही आहे, घरात मला कोण स सांग सरळ चांगलं कोण बोलत नाही आहे, काय उपयोग आहे मी इतकं काम करून, मी इतकं काम करते आहे, करतो आहे, तरीसुद्धा मला असं त्रास देत आहे सगळे, किंवा मला स्वतःला इतकं त्रास होत आहे की मी काय करू, अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मनस्ताप होत राहणार आहे. आणि ब बॅलन्स कुठंतरी क्रिएट हो म्हणजे इनबॅलन्स होताना दिसत आहे की तुम्ही स्वतःशी स्वतःचं मन आणि तुमचा विचार ह्यातून तुम्ही इतकं विरघळून म्हणजे इतकं तुम्ही व्यस्त झालेलं असणार आहेत की तुमच्यामध्ये बॅलन्स राहणार नाही आहे. तुमच्या सगळ्यांशी म्हणजे घरातल्या लोकांशी आणि तुमचा जो विचार आहे ते कुठंतरी मिळतं जुळतं होताना होत नाही आहेत असं काही दिसत आहे. पण दुसऱ्या आठवड्यामध्ये असं दिसत आहे की थर्ड पार्टी रिले रिलेशनशी काहीतरी संबंधित तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसत आहे. त्याच्यातून तुम्ही खूप डिस्टर्ब झालेले आहात असं सुद्धा दिसतं आहे की तुम्हाला वाटतं आहे की माझ्या आयुष्यात जी थर्ड पार्टी सि सिच्युएशन जी सुरू आहे त्याच्यामुळे किती माझं नुकसान झालेलं आहे किंवा मी आता काय करावे किंवा समोरची पार्टी म्हणजे थ थर्ड पार्टी जी आहे ती तुमच्याशी व्यवस्थित डील करत नाही आहे, तुमच्याशी व्यवस्थित कनेक्ट नाही आहे किंवा समजा तुमच्या पार्टनरची जर थर्ड पार्टी सिच्युएशन जर असेल तर तरीसुद्धा तुमच्या मनात येत राहणार आहे की माझे पार्टनर जे आहेत ते थर्ड पार्टीशी डील करत आहेत का, किंवा माहिती जरी तुम्हाला असेल तर तुम्हाला खूप त्याचा मनस्ताप होत राहणार आहे. पण आठवड्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला कन्फर्म काहीतरी अचूक माहिती लागू शकते की थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे आपल्यात मतभेद होत आहे, आपलं आयुष्य डिस्टर्ब होत आहे. त्यामुळे तुम्हाला कुठंतरी मनस्ताप त्रास होताना दिसत आहे, काहीतरी गोष्टी बदलताना दिसत आहे, तुम्ही खूप डिस्टर्ब होताना दिसत आहे. शरीराला काहीतरी व्याधाला म्हणजे एक काहीतरी पेनफुल एनर्जी जी आहे ती तिसऱ्या आठवड्यामध्ये थर्ड पार्टीमुळे होऊ शकते. असं नाही की थर्ड पार्टी म्हणजे तिसरी व्यक्ती, ती आपल्या घरात सासू, आई, बहीण कोणीही असू शकते, वडील असू शकतात, भाऊ असू शकतो, कोणीही असू शकतं. थर्ड पार्टी म्हणजे मनात काही तिसरं काही घेऊ नका. जर थर्ड पार्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये जर असेल तर ते सुद्धा असू शकतं, पण थर्ड पार्टी म्हणजे एकच असं आहे असं नाही. थर्ड पार्टी म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये एकतरी सासर माहेर किंवा थर्ड पार्टी म्हणजे आपले मित्रमंडळी किंवा अजून कोणीही असू शकतं, कामाच्या ठिकाणी असू शकतं. अशा काही गोष्टी भरपूर साऱ्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या तीन आठवड्यामध्ये पहिल्या तुम्हाला त्रास होऊ शकतो आहे. अजून शेवटच्या आठवड्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्ही इतकं पॉझिटिव्ह होताना दिसत आहे की तुमचे एक नवीन बिगिनिंग, आता नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही करताना दिसत आहे, नवीन वर्षाचं आगमन करताना दिसत आहे. झालेलं एक सोडून टप्पा तुम्ही पुढं काहीतरी सुरुवात करताना दिसत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला परमेश्वराने जस्टिस दिलेला आहे. क्विकली तुमच्या आयुष्यामध्ये सगळं पॉझिटिव्ह घडताना दिसत आहे. ज्या स्वप्नाची तुम्ही वाट बघत होता ते दोन हजार म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये ते घडणार आहे पुढे. पण हे तुमच्या आठवड्याची एनर्जी, डिसेंबरची एनर्जी ही आहे आणि हे सगळं व्यवस्थित तुमच्या आठवड्याचे तीन आठवडे जरी व्यव डिसेंबरचे तीन आठवडे जरी व्यवस्थित नाही गेले तर आठ डिसेंबरचा शेवटचा आठवडा खूप एनर्जी, खूप तेज, खूप खूप असं एक्सायटेड सगळ्या गोष्टीसाठी असं काहीतरी दिसत आहे आणि ते तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये बदलताना दिसत आहे. सिरियसली म्हणजे सत्य परिस्थितीमध्ये ते बदलताना दिसत आहे. इतकी पॉझिटिव्ह एनर्जी तुमची आहे.
तर आपण आता कवड्यांवरती बघणार आहोत की तुमची एनर्जी काय सांगत आहे. कर्क राशीसाठी येणारे डिसेंबर मंथ जो आहे तो कसा राहील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. श्री स्वामी समर्थ. आई जनाई देवीच्या नावानं चांगलं. श्री स्वामी समर्थ. बघा, मी पहिल्याच आठवड्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की मनाची चंचलता होणारा मनाची चंचलता होणार, बॅलन्स व्यवस्थित नाही होणार. तसं इथं पण दिसत आहे की बॅलन्स तुमचा व्यवस्थित नाही आहे. असं दिसत आहे की थर्ड पार्टी सिच्युएशन बरोबर इथं पण तेच दिसत आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन बरोबर तीन कवड्या एकमेकाशी जुळून व्यवस्थित तशाच्या तशा आलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, इथं दिसत असेल तुम्हाला एक दोन तीन तीन कवड्या एकमेकांची बरोबर व्यवस्थित अशा जुळून आलेल्या आहेत. थर्ड पार्टी रिलेशन इथं सुद्धा तेच दिसत आहे. काहीतरी आहे थर्ड पार्टी रिलेटेड, काहीतरी तुम्हाला काहीतरी घडणार आहे, असं थर्ड पार्टीमुळे काहीतरी घडताना दिसत आहे, जेणेकरून तुम्हाला थोडासा त्रास होऊ शकतो. बाकीचं बोलायला गेलं तर नाती संबंध किंवा संततीसाठी किंवा मुलाबाळांसाठी जर काही असेल तर ते चांगलं घडताना दिसत आहे. डिसेंबर मंथ त्यांच्यासाठी तुमचा चांगला जाताना दिसत आहे. शुभ वार बोलायचा म्हटलं म्हणजे शुभ अंक जर असेल तर तुमच्यासाठी आठ हा शुभ अंक आहे. शुभ अंक जर कोणता मानायचा असेल तर आठ हा शुभ आहे. नेव्ही ब्ल्यू कलर तुमच्यासाठी शुभ आहे. आणि अशुभ वार बोलायला, अशुभ तारीख जर बोलायला गेले तर तीन तारीख तुमच्यासाठी अशुभ आहे. तीन तारखेला तुम्ही काहीसुद्धा करायचं नाही आहे. रेड कलरसुद्धा तुम्हाला वेअर करायचा नाही आहे. तो होता होईल तेवढा तुम्हाला रेड कलर, डार्क कोणताच रेड कलर तुम्हाला वापरायचा नाही आहे डिसेंबर महिन्यामध्ये. आणि आठवड्याचा तिसरा आठवडा जो आहे तो तुम्हाला थोडासा सावधगिरीने बाळगायचा आहे, जेणेकरून तुम्हाला काही त्रास होणार नाही किंवा तुमच्यामुळे थर्ड पार्टीला त्रास होणार नाही आणि थर्ड पार्टीशी डील करत असताना किंवा बोलत असताना आपल्या कुटुंबाला त्रास होणार नाही आहे किंवा कुटुंबामुळे अजून कोणाला त्रास होणार असेल तर होऊ नये याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.